आपल्या जिल्ह्यामध्ये पर्जन्यमान चांगलं झाल्यामुळे नंदुरबार शहराला पिण्याचं पाणी देणाऱ्या दोन्ही धरणांमध्ये धरणं पूर्ण क्षमतेने भरलेली आहेत. धरणामध्ये अजून पाणी येत आहे, म्हणून नंदुरबार नगरपालिकेच्या सीओंना मी सांगितलं की आपण आठवड्यातून दोन दिवस पाणी पुरवठा करतो शहराला, तर आपण एक दिवसाआड पाणी पुरवठा करावा म्हणून मी त्यांना पंधरा तारखेला निर्देश दिले होते. परंतु या शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या मोटारी आहेत त्याच्यामध्ये एक मोटार बिघडल्यामुळे तो पाणी पुरवठा एक दिवसाआड करायला उशीर होतो आहे. म्हणून काल नगरपालिकेने आदेश काढले की पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा सुरू होईल, जेणेकरून लोकांना जी अडचण होती, भांड्यांमध्ये सर्व पाणी भरून ठेवावं लागत होतं, ते या पुढच्या काळामध्ये भरावं लागणार नाही. त्यांना मुबलक असं पाणी आपल्याला मिळेल आणि दररोज असं स्वच्छ असं पाणी मिळेल, त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने चांगलं होईल आणि सर्व वापराच्या दृष्टीने सुद्धा चांगलं होईल. म्हणून आता पा-, वा-, पाणी पुरवठा मोठ्या प्रमाणामध्ये होत असल्यामुळे पाणी आपण निश्चितपणानं व्यवस्थित वापरा, योग्य वापर करा, एवढीच आपल्या सर्वांना माझी विनंती आहे. आज ठीक आहे, एवढेच आहे.